नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, पहलगाममध्ये जे हत्याकांड झालं आणि 28 हिंदू बांधव, भारतीय नागरिक हे शहीद झाले, त्यांची दुर्दैवी हत्या झाली. अशा परिस्थितीत आता सर्वांचं लक्ष लागलं आहे की पंतप्रधान आणि एकूणच आपलं भारत सरकार निर्णय काय घेतं, की खरंच भारत सरकार हे पाकिस्तानशी युद्ध पुकारेल का? मंडळी, सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान परत आले. संरक्षण मंत्री स्वतः लगेच लगोलग काश्मीरला गेले. सर्वांच्या म्हणजे तिन्ही दलांचे लष्कर प्रमुख, भारताचे लष्कर प्रमुख, संरक्षण मंत्री, गृहमंत्री आणि स्वतः पंतप्रधान अशा सर्व बैठका सुरू आहेत. मंडळी, ह्या ज्या बैठका सुरू आहेत त्यावरनं असं आपल्याला वाटतं का की भारत आता पाकिस्तानवर हल्ला करेल, आक्रमण करेल असं वाटतं का? ह्या आधी असे हल्ले झालेले नाहीत का? केंद्रीय गृहमंत्री स्वतः अमित शहा काही म्हटले असले, म्हणत असले किंवा राजनाथ सिंग संरक्षण मंत्री हे काही विधान करत असले तरी लगोलग पाकिस्तानवर हल्ला होईल का आणि पाकिस्तान या नकाशावरून जाईल का? मंडळी, आपण हे सगळं किती विचार असा केला तरी म्हणतो तेवढी गोष्ट ही सोपी नसते. ह्याच्याकडे ह्याचे जागतिक पडसाद कसे उमटतील, त्याचा परिणाम काय, याचा सगळ्याचा विचार हा सरकारला आणि ह्या वरच्या धुऱ्यांना हा सगळा विचार करावा लागत असतो. परंतु आत्ता मात्र मुळमुळीत भूमिका घेऊन चालणार नाही हे खरंच आहे. ठोस भूमिका ही घ्यावीच लागणार आहे आणि ही प्रत्येक भारतीय नागरिकाची इच्छा आहे की आजपर्यंत आम्ही थांबलो, जेवढं समजुतीने वागायचं तेवढं वागलो, जेवढा विचार करायचा तेवढा विचार केला, आता एवढा विचार करू नये, करत बसू नये, एकदा एकदा तो निकाल लावावा ही आता प्रत्येक भारतीयाची इच्छा आहे. कारण त्रास किती भोगावा, किती दिवस सहन करावा, किती दिवस समोरच्याला क्षमा करावी, ह्यालाही कुठेतरी मर्यादा असते. मंडळी, ह्याच्या आधी पुलवामामध्ये हत्याकांड घडलं. त्यानंतर त्यापूर्वी 26/11ला असाच आपल्यावर त्यांनी असंच त्यांनी आक्रमण केलं होतं, एक प्रकारे पाकिस्तानने आक्रमण केलेलं होतं. त्यानंतर आधीची जे आपण जे अशा अतिरेक्यांची आपण जे कृत्य बघितली, दहशतवाद्यांची कृत्य पाहिली, तर भारताने अशी किती वेळा पाकिस्तानवर आक्रमण केलेली आहेत, ठोस भूमिका किती ठोस भूमिका घेतलेली आहे. तर मंडळी, असा जर विचार केला आपण तर एवढी ठोस भूमिका भारताने आजपर्यंत घेतली असं वाटत नाही. <clears throat> म्हणजे गेल्या 15-20 वर्षांचा विचार करता आत्ता पुलवामामध्ये जे घडलं 2-3 वर्षापूर्वी, त्यानंतर मग भारताने मोठी भूमिका घेतली आणि त्या खंबीर भूमिका घेतली आणि पाकिस्तानचे जे अतिरेक्यांचे तळ आहेत ते तळ नष्ट केले. परंतु म्हणून अतिरेकी थांबले का? तर पाकिस्तानात 30,000 मदरसे आहेत आणि एक प्रकारे ते अतिरेकी तयार करण्याचे कारखानेच आहेत. त्यामुळे तुम्ही अतिरेकी मरायलाच आलेले असतात. अतिरेकी ते म्हणतात आम्ही मेलो तर आम्ही जन्नतमध्ये जाऊ, आम्हाला जन्नत मिळेल. त्यामुळे ते मरायसाठीच आलेले असतात. ते असं म्हणतच नाही की आम्ही जगणार आहोत, जिवंत परत जाणार आहोत, असं म्हणतच नाही. त्यामुळे आत्ता आम्ही नवीन अतिरेकी तळ शोधू, त्या अतिरेकी तळ पुन्हा उद्ध्वस्त करू. पण तुम्ही किती अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त केले तरी तिथे अतिरेक्यांचे कारखाने आहेत, 30,000 मदरसे आहेत. त्यामुळे 10 अतिरेकी गेले, 100 अतिरेकी तयार होतील, 100 गेले त्यामधून 1000 अतिरेकी तयार होतील. हे करून भागणार नाही. अतिरेक्यांना बळ कुठून मिळतंय, अतिरेक्यांना ताकद कुठून मिळते? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे पाकिस्तानी लष्कर. जे उदाहरणार्थ भारताचं लष्कर हे भारत सरकारच्या हातात आहे, त्याच्यावर भारत सरकारचं नियंत्रण आहे. परंतु पाकिस्तानच्या लष्करावर पाकिस्तान सरकारचं नियंत्रण नाही. पाकिस्तानचं लष्कराची सरकारवर हुकूमत आहे. लष्कर हे सर्व शक्तिमान आहे. पाकिस्तानी लष्कर हे सर्वे सर्व आहे. अनेक सरकार, पाकिस्तानी सरकार, पाकिस्तानचं सरकार हे पाकिस्तानचं लष्कर उलथवून टाकतं. आपल्या जरा मनाविरुद्ध पंतप्रधान वागले, जरा मनाविरुद्ध राष्ट्राध्यक्ष वागले तर ते सरकार उलथवून टाकतात. त्यामुळे एवढी ताकद त्या पाकिस्तानच्या लष्करामध्ये आहे. त्यामुळे पाकिस्तानचे पंतप्रधान, पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष यांना अधिकार शून्य आहेत. हे सारे जण यांचं हातचं प्यादं आहेत, लष्कराच्या हातचं प्यादं आहेत, लष्कराचं बावलं आहेत. त्यांचं काहीही चालत नाही, त्यांना फक्त माना डोलवाव्या लागतात, दुसरं काही नाही. त्यामुळे भारताला पाकिस्तानच्या लष्करावरच हल्ला करावा लागेल आणि पाकिस्तानच्या लष्कराला दुबळं करावं लागेल, त्याच्या नांगे ठेचाव्या लागतील. पाकिस्तानच्या लष्कराची नांगी ठेचल्याशिवाय अतिरेक्यांचा पाकिस्तानातून होणारा पुरवठा हा थांबणार नाही. जोपर्यंत पाकिस्तानचं लष्कर हे भक्कम आहे सामर्थ्यशाली आहे, पाकिस्तानचा सर्वेसर्वा आहे, तोपर्यंत पाकिस्तानचे अतिरेकी पाकिस्तानातून काश्मीरमध्ये आणि भारतामध्ये अतिरेकी येतच राहणार आहे. त्यामुळे काही झालं तर यावेळी नुसते अतिरेकींवर कारवाया करून चालणार नाही, दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून चालणार नाही, भागणार नाही, तर पाकिस्तानच्या लष्कर जे आहे त्या लष्कराचीच नांगी ठेचावी लागेल, लष्कराला दुबळं करावं लागेल, पाकिस्तानचं लष्कर उद्ध्वस्त करावं लागेल, तर पाकिस्तानही सुखी होईल, पाकिस्तानची सर्वसामान्य जनता जी आहे ती जनताही सुखी होईल आणि भारतात होणारा दहशतवाद्यांचा पुरवठा जो आहे तो आपोआप थांबू शकेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काश्मीरचा जो संपूर्ण अर्थकारण आहे ते पर्यटनावर अवलंबून आहे. मग आपण भारतीय आणि इतर काश्मीर आपलंच आहे, पण आत्ता आपण सर्वांनी जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सध्या जर आपण थांबलो तर काश्मीरी जनतेला कळून चुकेल आणि काश्मीर सर्वांनाच कळून चुकेल की भारतीयांवर आपलं इतर भारतीय बांधव जे आपल्याकडे येतात पर्यटक म्हणून त्यांच्यावर आपलं सगळं अर्थकारण, आपलं सर्व बाकी अवलंबून आहे, जीवनमान अवलंबून आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, धोरणात्मक काही गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण सर्वांनीच लक्षात घ्यायला हव्यात. मात्र सर्वसामान्य माणसाची जी इच्छा आहे की पाकिस्तानचं लष्कर जे आहे ते लष्कराच्या नांग्या ठेचल्याशिवाय, लष्करावर हल्ला केल्याशिवाय, लष्कराला दुबळं केल्याशिवाय पाकिस्तानातून होणारा दहशतवाद्यांचा पुरवठा हा थांबणार नाही. कारण याचं कारण एकच आहे की पाकिस्तानामध्ये दहशतवाद्यांचे 30,000 कारखाने असं म्हणू आपण, कारण तिथे 30,000 मदरसे आहेत आणि तिथं शिक्षण दुर्दैवाने त्या मदरशांमधून भारत द्वेषाचंच शिक्षण त्यांना देण्यात येतं, बाळकडू त्यांना ते देण्यात येतं. आणि ह्या सगळ्याला ताकद कोण पुरवतोय? तर ह्या सगळ्याला पाकिस्तानचं लष्कर ताकद पुरवतो आहे. त्यामुळे भारत सरकारने आता बाकी कशाचाही विचार न करता हे जे शहीद झालेले 28 जण आहेत, भारतीय बांधव आहेत, भारतीय नागरिक आहेत, आपले बांधव आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली व्हायची असेल आणि त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आणि संपूर्ण भारतीयांनाच जनतेला न्याय द्यायचा असेल तर भारत सरकारने पाकिस्तानी लष्करावरच कारवाई करावी लागेल, लष्कराला दुबळं करावं लागेल. मंडळी, आपल्याला यावर काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.